भारत न्यूज सेवनमध्ये आपले स्वागत आहे. घुंगराळा प्रकरणातील दोषीवर कारवाई करणार. नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथे यात्रेनिमित्त बॉम्बे डान्स घेऊन शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडवणाऱ्या, शिक्षणाचे पवित्र खराब करणाऱ्या दोषीवर कारवाई करणार असल्याचे जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे. पाहूया special report. Bharat news seven, Nanded.
काही दिवसापूर्वी यात्रा पार पडली, त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये बॉम्बे डॅन्स घेण्यात आला, त्यावरती काय कारवाई करण्यात येत आहे प्रशासनावर?
अ, माझ्याकडे घुंगराळ्याच्या शाळेची तक्रार प्राप्त झालेली आहे, व्हिडिओसुद्धा आलेले आहे. आपण संबंधित हेडमास्टरला, सरपंचांना, ग्रामसेवकांना एक शोकॉज बजावले आहेत. त्यांनी सुरुवातीचं उत्तर देखील आम्हाला हे कळवलं आहे की त्यांच्याकडून जे सांस्कृतिक कार्यक्रम होता त्याच्यासाठी परवानगी गेल्या होत्या, पण मग नंतर जे काय दोन तीन डान्सेस वेगळेप्रमाणे झाले असेल जशी तक्रारी सांगतायत, तर त्याच्याबद्दल संबंधित ग्रामसेवक, सरपंच आणि हेडमास्टरच्या विरोधात कार्यवाही करण्यात येईल. त्यांच्या सुरुवातीचं उत्तर आलेलं आहे, पण मग नंतर आता पुढची कार्यवाही होईल त्यांच्या विरोधात.
गट.
अ, माहिती जी परवानगी दिलेली आहे लिखित अ, कागदावरती सांस्कृतिक कार्यक्रमची दिलेली आहे. आमचे जे जिल्हा परिषदचे शाळेचे ग्राउंड्स असतात ते ठिकाणी ठिकाणी बाकी कार्यक्रमासाठी सुद्धा वापरले जातात. अ, फक्त एक जे अँगल नवीन आलेलं आहे, जे तुम्ही सांगतायत मला की तिथे बॉम्बे डान्स झाला, त्याची आपण तपासणी करत आहोत.